वानखेडेबाई, तू जो रात्री माझ्यावर व्हिडिओ टाकला ना, तर तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं आणि तुझ्या प्रत्येक शब्दाचं उत्तर मी तुला ह्या व्हिडिओतून देते. आणि राहिला प्रश्न होता स्वातीताईचा, तर मी स्वातीताईला तेच म्हणले की मी स्वतः तुमची माफी मागन, मला त्याच्यात काहीच कमीपणा नाही. कारण स्वातीताईची जर इच्छाच नसेल की मी त्यांच्यावर काही चांगल्या गोष्टी बोलाव्या किंवा, कारण त्यांचं कार्य खूप महान आहे म्हणून माणूस कसा आहे, माझा मोकळा स्वभाव आहे. स्वातीताईचं कार्य महान आहे तर त्याचं मी कौतुक करतेच आणि मी खरंच त्यांची खूप मोठी फॅन आहे. मी फोनवर पण तीच बोलले होते, कारण माझ्याकडं सगळ्या फोनचे रेकॉर्डिंग असतात, त्यामुळे मी काही वाईट बोललेली नव्हती कुठली. आणि ठीक आहे, आता संगीता वानखेडेबाई, मी तुझ्या ना प्रत्येक शब्दाचं आणि प्रश्नाचं उत्तर तुला देते. तुझी रात्री म्हणली ना की हेनं बॅलर भरलाय, ही भरलाय, तर तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं, आणि तू नको शिकवू मला मी काय करायचं. आणि मी तुला जे व्हिडिओ तुझ्यावर टाकला किंवा मी जी फोन केलता ना, तर ठीक आहे ना, तुला त्या मुलीनं, मग ती मुलगी आहे का कोण बाबा आहे की त्यानं तुला घाण कमेंट केली किंवा हे, आणि मला हेही माहिती आहे की बाबा ते काम करणं म्हणजे एवढं मोठं रॅकेट चालवणारे लोक म्हणजे काय हलके नसणार आहेत. एवढे मोठे लोक असताना सुद्धा ही स्वातीताईचा जो ग्रुप आहे त्या लोकांना तोंड देऊन सत्य बाहेर आणून अन्यायाच्या विरोधात लढत आहेत, ही मला माहिती आहे, त्याची मला जाणीव पण आहे आणि मी त्या गोष्टीचं कौतुक पण करते. फक्त की बाबा ही पोरगी खरंच त्याच्यातली आहे का, आणि जर त्या आळंदीच्या ह्याच्यातली नसेल, डायरेक्ट फक्त एवढंच टाकायचं होतं की पोरगी वेश्या व्यवसाय करते, फालतू आहे, असं आहे तसं आहे. फक्त माझा एक हेतू होता की आळंदीचं नाव नका घेऊ मधी, म्हणजे आळंदीच्यातल्याच प्रकारातली मुलगी आहे म्हणून. पण ठीक आहे, हे बघ, त्याच्यासाठी जर तुला एवढं वाटलं असेल ना, तर त्याच्यासाठी मी काय म्हणते की स्वातीताईला मी ते विचारायला फोन केला, त्यासाठी मी स्वातीताईची 100 वेळा माफी मागेन. पण बाकीच्या जे तुझे बोललेली आहेस ना तू, तुझ्या प्रत्येक गोष्टीचं उत्तर देते. आणि तू माझ्या जावाचं कौतुक केलंस ना तर माझं मन भरून येतंय. बहीण आहे ती माझी, जाऊ नाही, आणि ती खरंच छान आहे स्वभावानं. आणि जसं मला ती आवडती तसं मी पण तिला आवडते बरं का. आम्ही कुटुंब आणखीन एकत्रित ठेवलंय, 3 13 9 18 कुटुंबाचे केलेले नाहीत, का तर ती माझी मोठी जाऊ आहे आणि मी मधली जाऊ आहे. त्यामुळं ना आम्ही कुटुंब आणखीन एकत्रित ठेवलंय, कुटुंब ठेवलंय, नुसता नवराच एकत्रित नाही ठेवलेला किंवा काही नाही, अख्खं कुटुंब एकत्रित ठेवलंय. का तर आमच्या स्वभावामुळं, आमच्या घरातल्या वागणुकीमुळं. आणि राहिला प्रश्न, तू काय म्हणली होती की हे हिच्या लेकाला आणि सुनाला किती त्रास असेल. अगं बाई, माझ्या सुनाला मी पुरीपेक्षा सुद्धा चांगलं सांभाळते, पण तुझ्या पुरीली बघ आधी घरात किती त्रास आहे. पुरींच्या डोळ्यासमोर जे कुटाने घडतात ना तुझ्या घरात, आमकं येऊन हाणणे मारणे, टमक टमक. अगं त्या पुरी किती गुणी आणि गोड आहेत माहिती आहे का?
तू नशीबवा नाहीच ग, तुझ्या पुरीसारख्या पुरी तुझ्या नशिबात आहेत, खरंच नशीबवा नाहीच. तू बाकीच्या कुटाण्यात काही जरी कुटाणे केले ना तर पुरीला संस्कार मात्र खरंच खूप चांगले लागलेले आहेत तुझ्या. मी पुरींचं नेहमी कौतुक करते तुझ्या. एकतर दिसायला बी खूप सुंदर आहेत, पण पुरींला तुझ्या एवढे वळण आहेत ना, बिचाऱ्या स्वयंपाक पाणी करणं म्हणजे सगळं घरातलं बघणं किती म्हणजे खरंच तुझ्या पुरीना इतकं कौतुक करावं तेवढं कमी आहे बरं का तुझ्या पुरींचं. आणि कसं आहे तुला माहिती आहे का, तुझ्या पुरी म्हणजे एवढ्या चांगल्या आहेत म्हणून त्यांच्यावर काहीच बोलावं असं वाटत नाही, माहिती आहे का, इच्छाच होत नाही का. तर त्या पुरींनी बघितलं ना तर स्वतःच्या पुरी आहेत असं जाणवतंय कुठंतरी, एवढ्या गोड पुरी आहेत. पण तू जरा सुधर बाई, सुधर. तू म्हणली ना हिच्या लेकाला आणि सुनाला किती त्रास असतो, विचार माझ्या सुनाला येऊन आणि लेकाला येऊन. स्वतःच्या पुरी घरात म्हणजे एक सांगू का, तुझ्या म्हणत नाही बरं का, जगातलं सांगते. स्वतःच्या स्वतःच्या पोटच्या पुरी असल्या तरी आईबापा बरोबर भांडणं होतात, पण माझं आणि माझ्या सुनाचं आणखीन भांडण नाही हा, इतकं वर्ष झालंय तरी बरं का. आणि तू माझ्या घरापर्यंतच्या गोष्टी काढू नको. मी जर तुझ्या पर्सनल लाईफपर्यंतच्या आणि घरापर्यंतच्या गोष्टी काढायला गेले ना तर लय निघतं उकरून बरं का. त्यामुळं ना तू माझ्या लेकाला त्रास आहे का आणि सुनाला, जर माझी आम्ही आणखीन एकत्रित आहेत आणि माझी लेकन सून पण आणखीन आम्ही सगळे एकातच आहेत. आत्ता माझ्या सासू सासऱ्याला नात सून आल्यात तरी आमचं कुटुंब एकातच आहे बरं का. माझ्या जाऊबाईला बी सून आलेली आहे, मला बी सून आलेली आहे, तरी आम्ही आणखीन एकात आहेत. ह्याच्यावरून विचार कर, ज्याला स्वतःचं कुटुंब सांभाळता येत नाही त्यानं दुसऱ्याच्या कुटुंबाविषयी बोलूच नये. तुला पुढचे बी उत्तरं देतेच मी. किती एखाद्याचं नाव घेऊ आपण, तो व्यक्ती कधी थुकतही नाही ना आपलं नावही घेत नाही. हे मला शिकवण्यापेक्षा आधी तुझ्या स्वतःत बदल कर. जसं की तुझा जरांगे पाटलांचं नेहमी तो व्यक्ती तुझ्यावर थुकत बी नाही, तुझं नाव बी घेत नाही, आणि मला बी तुझ्यावर थुकायची बी इच्छा नाही आणि तुझं नाव बी घ्यायची इच्छा नाही. पण तुझं नाव घेण्यात येते जरांगे पाटलांमुळं. आणि काल तुझं नाव घेण्यात आलं की बाबा ती पोरगी खरंच त्या ह्याच्यात होती का ही विचारण्यासाठी, नाहीतर मला काय हौस नाही, मला इंटरेस्ट पण नाही तुझ्यासारख्या बाईचे नाव घ्यायला किंवा मधी बघायला बी. कारण चांगल्या बायकांचं नाव घेतलं ना तर बाबा आपल्याला काहीतरी त्याच्यात लाभ तरी भेटतो. आणि तू काय विचारती मला, तुला काय खानदान आहे का नाही? <laughs> माझ्या खानदान नको काढू, आधी तू तुझ्या खानदानाचं बघ. मी खानदानी काय म्हणून ना नवऱ्यापाशी राहून आणि परपंच करून दाखवलंय. मी खानदानी काय म्हणून ना आत्ता मी काय सांगते, आमचं कुटुंब एकत्रित आहे. त्यामुळं ना तू माझ्या खानदानाचा विचार नको करू, तुला काय खानदान आहे का आधी ते जाऊन बघ. आणि ताई साहेब नावाला कुठलीही किताब पटकवायची गरज नाही. ताई म्हणजे बहीण, पण तू कधी कुठल्या पुरुषाला भाऊ मानत नाही ना.
त्यामुळं तुला कळणार नाही ताईचं. मी किताब नाही पटकावलेलं. माझं नाव काही असू दे, कारण प्रत्येक बाईला नाव असतंच की काय, बाया बिन नावाच्या असतात होई. तुझी सांगते ना की किताब पटकवलेलं आणि मी नाही लावणार. आणि अगं मला तुझ्यासारख्या बायकांची गरज पण नाही. तू स्वतःचं बघ आधी, किती नखरे केलेले आहेत ती. मला नको शिकवू. कुणाचं उठतं, कुणाचं झोपतं, कुणाला शुगर, ही सगळं आमच्याकडे हिस्ट्री आहे. पण मी एक लेडीज म्हणून ना मला कुणाच्याच पर्सनल लाईफमध्ये डोकावायची गरज नाही, जी तू डोकावती ती, कळलं का? त्यामुळं ना माझं तोंड गप्प आहे, चिकट टेप आहे ना, तर तो राहू देच. ही एका हॉटेलचा इन्चार्ज म्हणून जॉब करते. अगं बाई, मी ह्याच्या आधी पण तुला उत्तर दिलं, पण तू एवढी नासकी आहे ना. आणि तू जर खरं असशील तर ॲड्रेस then, अमकं then, तुला वरी शिफ्टी करून उधळायची सवय आहे. पण हे बघ, हॉटेलला मी इन्चार्ज म्हणून जॉब करू दे किंवा काही करू दे, माझ्या आईनं शिकवलेलं आहे की चोरी आणि शिंदळकी कधी करायची नाही. बाकी धुणे भांडे बाथरूम धुणे सहित काम केलं ना तरी त्याच्यात कमीपणा नाही. का तर माझी आई खानदानी काय, पण तू किती खानदानी काय ना, ते तुझे जे मॅसेजचे फोटो आमच्याकडे आलेले आहेत ना, स्क्रीनशॉट वगैरे रेकॉर्डिंग, त्याच्याहून मात्र आम्हाला कळलं बरं का की तुझं खानदान काय आहे आणि तू किती खानदानिक आहेस. आणि आम्ही दोघी एकाच कुटुंबातले आहेत ना, त्यामुळं तू नको सांगू की जाऊच खानदानी काय किंवा हीच खानदानिक नाही. तुझं खानदान काय आहे ना हे आम्हाला सगळं कळलेलं आहे. त्यामुळं ना तुझ्या खानदानात लोकांचं उठतं झोपतं, कुणाची शुगर, कुणाचं उठत नाही, ह्याच बघायच्या सवयी आहेत. आम्ही फक्त ती नवऱ्याचंच बघतो बरं का, बाकीच्या लोकांचं नाही. त्यामुळं तू ना, मी तुझ्या पर्सनल लाईफमध्ये जाणार नव्हते किंवा जाणार पण नाही, पण तू माझ्या खानदानावर येईली ना, मी तुला वैयक्तिक जेवढं बोलले वैचारिकरित्या तू तेवढंच बोलायचं असतं, खानदानावर कुटुंबावर नसतं. पण तुला सवय आहे ना, आणि मी जर तुझ्या कुटुंबावर खानदानावर जायला लागले ना तर तुला लय मिरच्या लागतील. त्यामुळं ना तू तुझी लिमिट नको क्रॉस करू बरं का. आणि मी हॉटेलमध्ये ना कष्ट करते, पगार घेऊन काम करते, हॉटेलचे बेड घाण करायला नाही तुझ्यासारखं. मी कष्ट करायला हॉटेलमध्ये जाते आणि तू आम्हाला बी भरपूर कळणाऱ्या गोष्टी कळत असतात की, त्यामुळं ना लिमिट नको क्रॉस करू. म्हणे मला तुझं जिथं काम करते ना हॉटेलला, मला तिथला ॲड्रेस दे. धमकी नाही देत, मारायला नाही येत, आम्ही समोर येऊन उत्तरं देतो. आणि काय म्हणे, तर ही माझ्या मालकाला विचारणार की हिला तिथं कामासाठी ठेवलेली आहे का व्हिडिओ बनवायला? का गं बाई, माझा मालक काय तुझा नवरा आहे का, तू त्याला दाब देऊन विचारणार? आणि मी कंटिन्यू इथं व्हिडिओ बनवते, ही माझ्या मालकाला माहिती आहे, मालकाच्या परमिशननं बनवते. आणि मी काही सरकारी नोकरीला नाही बरं का, की तू कायद्यानं त्याच्यावर दबाव टाकणार की सरकारी नोकरी करत असताना नोकरीच्या ठिकाणी का व्हिडिओ बनवती म्हणून. एवढी तुला म्हणजे तू बेअक्कल बाई आहेस. आणि मी मालकाची परमिशन घेऊनच व्हिडिओ बनवते आणि मला माझा मालक पगार देतो, तुझा बाप नाही बरं का.
मालकाच्या परमिशननं. आणि काम धंदे कर हे सांगायचा तुझा अधिकार नाही. तो अधिकार जो मला मालक पगार देऊन इथं ठेवलंय ना त्यांचा आहे बरं का. आणि मला प्ले बटन भेटलेलं सुद्धा माझं मालकानं स्वतः कौतुक केलेलं आहे आणि मी माझ्या ऑफिसलाच लावलेलं आहे. त्यामुळं हा तुला आता मालकाला जर दुसऱ्या मोठा आमचा मालक खूप श्रीमंत आहे म्हणून जर तुला भेटायचं असेल तर मग काय हरकत नाही, पण मालकाला विचारायचा अधिकार आणि तू मालकाला असं विचारशील ना तर मालक तुला चांगली लावल तिथंच की तू कोण, तुझा काय संबंध आहे विचारायचा म्हणून. आणि मी इथं व्हिडिओ बनवते, आता मला सांग अर्ध्या अर्ध्या तासाचे व्हिडिओ बनवते म्हणजे माझ्या मालकाला माहीत असल्याशिवाय आहे का? मी मालकाच्या तुझ्यासारखी मी लब्बाड नाही, मालकाची परमिशन घेऊन बनवते. आणि माझे व्हिडिओ मालकाबरोबरचे सुद्धा बनवलेले आहेत बरं का. आणि माझ्या मालकाला माझ्या व्हिडिओचं कौतुक वाटतं आणि माझ्या मालकाला हेही माहिती आहे मी तुझ्यावर पण बोलते, कळलं? त्यामुळं ही तू आहे ना तुझं हे ॲटिट्यूड. पण पहिली गोष्ट तर तुला अक्कल, तुझा मेंदू गुडघ्यात पण नाही आणि कुठंच नाही, तुला एवढी अक्कल कमी आहे. मालकालाच नाही आमच्या सगळ्या इथल्या स्टाफला पण माहिती आहे मी इथं व्हिडिओ बनवते, मी युनिफॉर्मवर व्हिडिओ बनवते म्हणलेस. आमचा मालक सोशल मीडिया वापरत नाही का? मालकाला जात नाहीत का डिकोटवरचे वगैरे व्हिडिओ? माझा मालक माझे व्हिडिओ बघतो आणि मालकाच्या स्वतःच्या मालकीचा आहे बरं का हे. त्यामुळं तिला कामासाठी ठेवली का व्हिडिओ बनवायला ठेवली विचारणारी कुत्री तू कोण ग बाई? तुला एवढी बी अक्कल नाही की तो मालक पगार देणार, तो मालक व्हिडिओ बनवू देणार, तर आपण कसं कुठल्या अधिकारानं तू विचारणार माझ्या मालकाला की हिला व्हिडिओ बनवायला ठेवली का कामासाठी ठेवली? अरे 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 बेअक्कल बाई, तुला एवढी बी. आणि दिवसाच्या 4 रील बनवतील काय? अगं मी 4 रील बनवन किंवा 10 बनवन, तू कमी रील बनवती होय? असं कुठं बी बसलं की असं माकडी चाळे चालू असतात की तुझे. ना तोंडाचं वाईस ना काही ना, कुठलं तरी गाणं घ्यायचं असतात तुझे चाळे. तू नाही होय रील बनवत. लागली मला शिकवायला. राहिला प्रश्न की स्वातीताई मला फोन करून उत्तर देणार आहेत, तर मी पहिलंच म्हणलं की बाबा स्वातीताईच्या फोनची मी वाट बघेन, मी त्यांच्या फोनचं स्वागत करेन आणि त्यांनी माझ्यावर चिडल्या ओरडल्या तरीसुद्धा मी त्यांची माफी मागेन, कारण स्वातीताई आहेतच महान तशा, त्यांचं कार्य महान आहे. पण तू काय करती ती विचार कर आधी. अगं मला पण तेच वाटतं की काय उत्तर द्यावं हिला, ह्या बाईची लेवलच नाही की मी हिला बोलावं, कुठल्याच बाबतीत लेवल नाही ना, कुटुंब सांभाळण्याच्या बाबतीत लेवल नाही ना बाकीची तर कुठलीच लेवल नाही, एकदम घाणेरडी बाई. काही लोकांनी सांगितलं बघ, त्या गाडीत बसली तरी आम्ही गाडी धुतोय, ही तुझी लेवल आहे. आणि तू मला माझी लेवल शिकवते? माझी लेवल खूप चांगली आहे. मालक ना दिवसातून 100 वेळा कौतुक करून सांगतो की हिच्यासारखं स्ट्रिक्ट राहा, हिच्यासारखं काम करा. कळलं का? माझी लेवल नको काढू. आणि मालकाला बी चांगलं माहिती आहे, मी 10 रील जरी बनवल्या दिवसातून किंवा मी 10 व्हिडिओ जरी बनवले तरी 15-20 मिनिटाच्या व्हिडिओनं जाईल 2-3 तास आणि ती मालक पगार देतो. त्यामुळं तू नको सांगू लेवल. अगं तुझी लेवल नाही, पण तू त्या जरांगे पाटलांवर भुंकती म्हणून मला मजबुरन तुला बोलावं लागतं. नाहीतर काय तुझी लेवल आहे? हां, काय लेवल? शरीराचं कमरेचं माप देणाऱ्या बाईची लेवल काय असती ना माहिती आहे आम्हाला बरं का. त्यामुळं तू माझी लेवलचं नको सांगू. माझी इच्छाच नसती तुझ्यावर रील बनवायची किंवा तुझ्यावर व्हिडिओ बनवायची, पण काय करणार, तुझी कशी इच्छा नसती पाटलांवर बनवायची, पण हास्य हास्य जत्रा का हास्यास्पद काहीतरी असते म्हणून तसं मला ना हास्य जत्रा वाटती तुझी, म्हणून बनवते. तुझी सांगती ना की रिव्हॉल्वर घेऊन लोक उभे म्हणजे उभे असतात किंवा रेड पडल्यानंतर, हो मी त्या कामाचं कौतुकच करते, पण त्याचं श्रेय मी स्वातीताई आणि त्यांच्या ग्रुपला देते. तो आत्ता जॉईन झालेली आहेस म्हणूनच तुला सांगितलं की बाई सुधर, ती लोक चांगले आहेत, चांगल्याच्या संगतीत गेली, तुला त्या बी मिरच्या लागल्या. मी स्वतःच म्हणते ना, ती काय काम साधं नाही, जीव धोके धोक्यात टाकून ती काम करावं लागतं. घरातून निघताना ना आपल्याला माहीत नसतं की पुढचा काळ कसा येईल, इतकं धोक्याचं काम ते आहे. मी स्वतःच कौतुक करते, त्याच्यात शंकाच नाही. बघ, मला तुझं नाव घ्यायची हौस बी नाही, मला घ्यायचं बी नाही, तुझी तेवढी लायकी बी नाही की मी तुझं नाव घेऊ. आणि तुझ्या नावानं माझं चॅनल पळत नाही. अगं तुझंच चॅनल त्या जरांगे पाटलांच्या नावानं पळायलंय म्हणून तू फर्स्ट म्हटला येऊला जुने व्हिडिओ टाकू टाकू ती झिरोवर चॅनल चाललं की तू पळवायली. त्यामुळं तू कसं मी तुझं नाव घेऊन चॅनल पळवावं एवढं, मला व्ह्यूजची गरज नाही बरं का, मला व्ह्यूजची गरज नाही. मी फक्त माझे विचार मांडते. तू जसं म्हणते ना तुझं नावच, माझं नावच घेऊ नको, माझं नावच घेऊ नको, चल नाही घेत तुझं नाव, तू पण जरांगे पाटलांचं नाव घेऊ नको, बंद तुझं नाव घेणं. काम कर ना तुझं, घरात सून आहे, मुलगा आहे, नवरा आहे, त्याचं बघ ना. काय लोकांना ज्ञान शिकव हो का? हे तू मला शिकवती? आधी तू तुझ्या नवऱ्याचं बघ ना, माझ्या नवऱ्याचं कशाला सांगती? मीच बघते माझ्या नवऱ्याचं, तू येऊन नाही बघत इथं, कळलं का? त्यामुळे ही तुला शोभत नाही. ग्राउंड लेवलला उतरून काम कर. हो, आमच्या कुटुंबातलं एक तरी ग्राउंड लेवलला उतरून काम करताय ना, माझ्या मोठ्या जाऊबाई बाद झालं की सगळ्या कुटुंबानंच ग्राउंड लेवलला उतरायचं का? आणि स्वातीताईला सांगते की हिला घ्या, तू सांगायची गरजच नाही.
ज्या वेळेला मला वाटेल ना की बाबा आपण पण आता ह्यांच्यात सामील व्हावं, तर मी स्वतः स्वातीताईला कॉल करून म्हणेल की स्वातीताई, मला तुमच्यामध्ये सामील करून घ्या. भलेही मला माझ्या सर्व्हिसमुळं नाही येता आलं तरी माझ्या सुट्टीच्या दिवशी तरी मला तुमच्यासोबत यायचंय. त्या नाही म्हणले तरी मी त्यांचे पाय धरण की नाही, मला स्वातीताई तुमच्यासोबत यायचंय. कळलं का? त्यामुळं तू नको सांगू. तुला काय वाटलं की स्वातीताईला फोन केल्यावर आमच्यात भांडणं? अगं बाई, मला तुमच्यात भांडणं लावायचेच नाहीत, अजिबात लावायचे नाहीत. पण स्वातीताई खूप चांगले आहेत, त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे. आणि माझा एकच हेतू आहे की तू कधीतरी कुठंतरी बिघडल्यासारखी करती ना, तर स्वातीताईंनी तुला सांगून सुधरावं. आणि मी स्वातीताईला फोन ह्याच्यासाठीच केला की आळंदीला जी रेड टाकली ना, त्यामध्ये स्वातीताई स्वतः आहेत. मग ती मुलगी खरंच त्या रेडमध्ये होती का, मला हेच स्वातीताईला विचारायचं होतं. माझा बाकी काही हेतू नव्हता. आणि मी तुमच्यामध्ये का भांडणं लावू? कारण स्वातीताई ही सगळा एवढा सुंदर ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये तू सामील झालेली आहे, तर मी कौतुक करते की की बाबा खरंच चांगल्या लोकांच्या संगतीत तू गेलेली आहेस, सुधर. आणि तू म्हणती ना तू ये आमच्या ह्याच्यात, येणार ना, अवश्य येणार. पण तू हे जे जरांगे पाटलांवर खोटे आरोप करती ना, ते आधी बंद कर. म्हणे तुम्ही दोघी तिघींनी लाजा सोडल्या. बाई, मला बोल ना एकटीला, <laughs> त्या बाकीच्याला मध्ये घ्यायची काय गरज आहे? तुम्ही दोघी तिघींनी लाजा सोडल्या आणि युट्यूबला नको नको. युट्यूबला तर तू नको नको करून सोडलेलं आहेस, म्हणून ना फेसबुकला नको नको करून सोडलंच, युट्यूबला नको नको करून सोडलेलं आहेस. आणि आम्हाला 400-500 बी लोकांनी बघितलं ना तर खरे लोक बघतात, बस झालं ना. ओरिजिनल चेहऱ्याचे जास्त गरज नाही आम्हाला. काय अशी यूट्यूबकडून लय पैसा यावा आणि पैशासाठी आम्ही नाही करत कुठली गोष्ट. आणि आम्हाला एंटरटेनमेंट नाही केलं तरी चालन, कारण आम्ही लोकांना कमरा फिमरा दाखवत नाही, त्यामुळं काय गरज पण नाही आम्हाला एंटरटेनमेंट करायची कमरा फिमरा दाखवून, बरं का. त्यामुळं ना तू शिस्तीतच बोल माझ्याशी, कारण मी तुला वैचारिक बोलले, तू मला वैचारिकच बोल, बाकीचं नको शिकू. आणि यूट्यूबच्या दिवाने आम्ही नाही बरं का झालेल्या. आम्हाला भान आहे की यूट्यूबवर आपण आपलं शरीर नाही दाखवायचं, कळलं का? आम्हाला भान आहे, आम्हाला यूट्यूबच्या दिवाने व्हायची गरज नाही. आणि तू काय म्हणली की तू संगीता वानखेडेचं नाव घेऊन बोललं की तीस मार खान. अगं तुझं नाव घेऊन बोललं तर इज्जत कमी होती. किती जण तर म्हणते चिखलात दगड टाकून कशाला चिखल उडवून घेताय, कळलं का? तुझं काही आहे ना युट्यूबवर ते माहिती आहे आम्हाला. पण मी तर फक्त ती जरांगे पाटलांना तू घाणघाण बोलती म्हणून तुला उत्तरं देते ना, देणार पण आणि देत पण राहणार. आणि तू त्याच घरातली सून आहे का? हो, मी त्याच घरातली सून आहे. आणि जरा शिक तुझ्या जावेकडनं. अगं बाई, मी जावेपशीच आहे ना, आम्ही दोघी एकातच आहे. मी संसार सोडून नाही बोंगाळत म्हशीसारखं शेपूटवरी करून घर दार नवरा जाऊ सासर सोडून राहत. जावेकडूनच शिकले मी ही सगळं आत्तापर्यंत. जावेचं शिक्षण आहे मला बरं का. हो, माझी जाऊ ग्राउंड लेवललाच काम करते, चांगलंच काम करते. तुझ्यासारखे फालतूचे कामं नाही करत, तुझ्यासारखी कुणावर बी टीका करून पैसे कमवायचे धंदे नाही करत. आणि माझं लॉज असू दे, हॉटेल असू दे, नाहीतर आणखीन दुसरं काही असू दे, मी कष्ट करून खाते.
लॉजला हॉटेलला जाऊन बेड खराब करून कमवत नाही बरं का. ह्याचा गर्व आणि अभिमान आहे. माझ्या जावेला पण आहे, माझ्या कुटुंबाला पण आहे. आणि माझ्या कुटुंबाला, माझ्या जावेला ह्या सगळ्या गोष्टीचा गर्व आहे, म्हणून आमचं कुटुंब एकत्रित आहे आणि म्हणून मी सासरी आहे. गांडीवर लात देऊन बाहेर नाही काढलेली मला बरं का. मी सासूशी कसं वागायचं, सासऱ्याशी कसं वागायचं, सून कशी वागती हे सांगू देत नाहीतर काय सांगू देत का, तर मी संसार केलाय, परपंच केलाय, ह्याचं ज्ञान मला आहे. पण ज्याला ती करताच नाही आलं त्याला काय ज्ञान असणार आहे? त्यामुळं ना तू माझ्या लेवलचीच नाही, तुझ्यावर बोलावं एवढी तुझी हीच नाही. पण मी तुला आधी बी काय सांगितलं की तू पाटलांच्या नावावर भुंकती, पाटील गोरगरीब समाजासाठी झटतात म्हणून. आणि आता पण तुझ्यावर मी बोलायचं सोडलं होतं, पण तुझ्या स्पष्ट मत लाईव्हला जेव्हा तुझे जुने व्हिडिओ पाटलांवरचे आले ना, म्हणून बोलावं लागलं. तुझं नाव घ्यायची काय मला हौस नाही. जरांगे पाटलांचं आंदोलन उभं व्हायच्या आधी मी तुला, मीच नाही तुला कोणच ओळखत नव्हतं. अकलीचा तुझा पता आहे का? तू जरांगे पाटलांवर बोलायली म्हणून तुझं नाव घ्यायची पाळी आली, ही तुला पण चांगलं माहिती आहे. मी तुला वैचारिकरित्या बोलले होते तर तू तिथं घाणघाण माझ्या आईबापाला शिव्या दिली त्या, म्हणून तुला ना जास्त बोलायची पाळी आलेली आहे. बावळट बाई कुठली, अक्कल काय विकती का ग तू? अरे स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, दुसऱ्याचंच खात बसायचं. म्हणा हिच्या संडासच्या टाक्या साफ झाल्यात आम्ही खाऊ खाऊ. अगं बाई, तूच सगळ्या लोकाचं, सगळ्या दुनियेचं, सगळ्या पुढाऱ्याचं खाऊ खाऊ ती टाक्या भरल्या होत्याच, आणि तुझं कोणी खात बसावं? कावळा कसं असतं ना, सगळ्या जगाचा खातं पण कावळेचं कोण खात नाही, तसं तू सगळ्या जगाचा खाल्लाच आणि तुझा तूच खात बस. आम्ही कशाला तुझा खाऊ? तू जगाचा सगळ्या दुनियाचा तू खातीस, एकदा ह्याचा खातीस, एकदा त्याचा खातीस, एकदा त्याचा खातीस. त्यामुळं ना तुझ्या जी संडासच्या टाक्या साफ झाल्या ना, तर ती टाक्या तू दुसऱ्याचा खाऊन भरल्या होत्याच आणि तू स्वतःच खाऊन त्या साफ केल्यास. आणि तुला आणखीन कमी पडत असलं तर खात बस. तुझ्या ती टाक्या तू स्वतः खाऊन खाऊन साफ केल्याच ना, तर आमच्या इकडे भरलेल्या आहेत ती बी घेऊन जाण खात बस. एखादा व्यक्ती आपलं नावच घेत नाही तर आपण किती त्या व्यक्तीचं नाव घेऊ ह्याला लिमिट असताना मग ही अक्कल आधी तुला यायला पाहिजे. जर जरांगे पाटील तुझं कुठंच नाव घेत नाहीत तर त्या व्यक्तीचं किती नाव घ्यावं हे तुला पहिलं कळणं गरजेचं आहे. तुम्हाला शिकवती काय? नाही तुला आम्ही नेतोच आणि तुला लय वळवळ, माझ्यात नाही वळवळत, तुझ्यात वळवळतं. म्हणून तर तू स्पष्ट मत लाईव्हला जुने व्हिडिओ टाकू टाकू थंबनेल बेकार ठेवू ठेवू बोलत होती, कळलं का? माझ्यात नाही वळवळत. जुने तुझं अकाउंटच पाटलांशिवाय पळणं गेलं म्हणून जुने व्हिडिओ टाकलेलीस. आमच्यात वळवळी नाही, तुझं लय वळवळतं, तुला जिरविणार कोण नाही. आणि स्वातीताई आणि आम्ही तुला उद्या नेतोच. अगं बाई, खरंच मला जर स्वातीताई बरोबर काम करायला चान्स भेटला ना तर मी माझं नशीब समजेल की हिऱ्यासारख्या व्यक्तीच्या सहवासात काम करायला चान्स भेटला ना तर मी माझं नशीब समजेल. आणि माझ्या सुट्टीच्या दिवशी एक तरी दिवस मी खरंच येईन स्वातीताईसोबत. आणि मला काही फेमस व्हायची गरजच नाही ना, हौसच नाही. फेमस व्हायची तुला हौस आहे ना, म्हणून तू ह्याच्या त्याच्या नावानं खात राहती ना, तर तुला हौस आहे, पण चांगलं काम करून फेमस हो, म्हणजे लोक तुला पण डोक्यावर घेतील. मी हीच आधी सांगितलं होतं की तू जरांगे पाटलांचा विरोध करून फेमस होईली ना, तर बाई जरा चांगलं काम करून फेमस हो, लोक तुला डोक्यावर घेतील. ही ज्ञान मीच तुला पाजळलेलं होतं. मी लॉजच्या केबिनमध्ये बसून टपल्या हाणते आणि तू कुठं लॉजच्या बेडवर झोपून टपल्या हाणती का? हा, कामावर नको जाऊ बरं का, कामावर जाऊच नको, कारण मी तुझ्या कुठल्याच पर्सनल लाईफवर गेलेली नाही आणि लय अवघड होईल मी तुझ्या पर्सनल लाईफवर चाललीवर. त्यामुळं ना लिमिटमध्येच राहून बोलत जा. अगं मूर्ख बाई, तुझी पात्रतच नाही मी तुझ्यावर बोलावी. तुला स्वतःला तीस मार खान समजती जरांगे पाटलांच्या विरोधात बोलती म्हणून का? त्यामुळं ना तुझी तेवढी पात्रताच नाही मी तुझ्यावर बोलावं, पण काय करणार, पाटलांमुळं बोलावं लागायले, कळलं का? आणि आम्हाला काय पाटलांनी बोलायला नाही सांगितलेलं, पण त्यांचं कार्य बघून आम्ही तुला बोलतोय, एवढं लक्षात घे. मी कुणाला मदत करावी, मी एवढी मोठी नाही. आणि कुणाचं काय पितळ उघडं पडलंय ना ती कुटाने आणि लोकांचं धुवून प्यायची तुला सवय आहे. तू धुणे धुत बस बाई, मला सवय नाही. आणि मी तिला मदत नाही करत, तिच्या कामाचं कौतुक करते, जे काम मला माहिती आहे ते. कारण तुझ्यासारखं मला लोकांचं ही करायची सवय नाही, कळलं का? आणि तू पण पहिलं त्यांच्यात सामीलच होतीस की, तू कशाला मला शिकवती? तुझी विचारश्रेणी काय आहे ना ते आम्हाला माहिती आहे, तुझी मानसिकता काय आहे ना ते आम्हाला माहिती आहे. कुणाच्या तरी चारित्र्यावर डाग लावायचे, कुणाला तरी बदनाम करायचं आणि सांगायचं की मला फोन आलता आहे ना असं, ही तुझी मानसिकता एका लेडीजला बदनाम करण्याची. हा, स्वतः किती धुतल्या तांदळाचं आहे ही आधी बघायचं असतं, तेव्हा लोकांच्या चारित्र्यावर जायचं असतं बरं का. आणि डबक्यातल्या बेडकासारखं तर ह्याचं त्याचं खात तुला उड्या मारायची सवय आहे. आणि हो, हौशेनं येईल मी खरंच माझ्या सुट्टी दिवशी ना येईल ना, चांगलं कार्य करायला ना त्याच्यात काहीच गरज नसती कमीपणा किंवा ही करण्याची. आणि मी परत एकदा आणखीन सांगते ना की खरंच म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात टाकून स्वातीताई, त्यांचा पूर्ण ग्रुप आणि आता तू सुद्धा काम करत आहेस, त्याचं कौतुकच आहे. पण जे तुम्ही काम बाहेर पाडलं, उघडं पाडलंय ना, त्या कामामध्ये दुसऱ्याचं नाव देऊ नका, हाच हेतू आहे, बाकी काही नाही. आणि लेवलच्या गोष्टी तू नको करू, तुझी लेवलच नाही मी तुझ्यावर बोलावं. पण मी 10 वेळा एकच सांगते की मी का आणि कशामुळं बोलते, त्यामुळं ना लेवलच्या गोष्टी तुला शोभतच नाहीत. एखाद्या व्यक्ती आणि ह्या बी गोष्टी तुला शोभत नाहीत की एखाद्या व्यक्ती जर आपल्यावर काय बोलत नाही, आपल्याला काय बोलत नाही, तर किती मर्यादा असते ना त्या व्यक्तीवर बोलायची. जुने सुद्धा व्हिडिओ टाकून त्या व्यक्तीला ही करायचं. हा, आणि तू मला लेवल शिकवती, तू मला शिकवती काय वागायचं. म्हणे तुम्ही घाण पाण्यातले किडे आहेत, तुम्हाला किती जरी वरी काढलं तरी स्वच्छ पाण्यात राहू शकत नाहीत. आणि कुणाचं काय चाललंय, कुणाचं काय बघायचं आणि कुणाचं कसं आहे, काय लपडे जोड. अगं बाई, लपडे जोडायचे तर तू कामं करती का? कोणत्या बायकांचं काही नसलं तरी सुद्धा जर एखादी बाईनं तुझ्यावर काय बोलली तर मग तिचे लपडे कुठंतरी जोडायचे आणि नाव बदनाम करायचे. हे कार्य तुझं आहे, तू स्वतःचेच कामं सांगती. वैचारिक वाद असावे, वैचारिक काय ते इकूनमिकीचे कधी विचार बरोबर आहे. मग हे तुला कळणं गरजेचं होतं की मी वैचारिक वादातूनच बोलले होते, तर तू अख्ख्या खानदानावर जाती. म्हणजे देव अक्कल वाटत असताना तू कुठं गेली ती काय माहिती.
खायला गेलती का कुठं? अक्कल नावाची गोष्टच नाही तुझ्याकडं आणि तू ते ज्ञान आम्हाला सांगती. त्या बाकीच्या बायका कोण आहेत, तू कुणाला बोलती ना ती सोड, पण बावळट बाई तर खरी तू आहेस. सगळ्या दुनियेचं तुला पडलेलं असतं. कधी ह्याविषयी बोलायचं, कधी त्या सुप्रियाताईविषयी बोलायचं, तर कधी अमक्याविषयी बोलायचं, तर कधी टमक्याविषयी. तुझं सारखं चालूच असतं. म्हणून आधी तू सुधर, तू शिक आणि मग बोल, मग मला ज्ञान शिकव. मी स्वतः तुझ्याकडे येईन ज्ञान शिकायला. ठीक आहे, देव अक्कल वाटत असताना आम्ही गेलो असाल संडास साफ करायला. संडास साफ करणं मी म्हणजे काय वाईट नाही. मी पहिलंच काय म्हणलं, आमच्या आईनं सांगितलंय चोरी आणि शिंदळकी सोडून बाकीचे सगळे कामं चांगले असतात. पण तू कुठं गेलती बाई देव अक्कल वाटत असताना? तू कुठं गेलती? तू कुणाचं साफ करायला गेलती? मी कसं अस्तित्व तयार करते ही माझी मला कळतं आणि मी काय अस्तित्व तयार केलंय हे मला माहिती आहे. आणि मी माझ्या सासूचं, सुनेचं, नवरेचं किंवा लेकाचं घराणं करत नाही बरं का. जसं की तू जावचं घराणं केलतं की माझी जाऊ नवरा असताना एका मुसलमानाच्या माणसासोबत आहे, हे तू घराणं केलतं. तसं मी माझ्या कुटुंबातल्या लोकांचं घराणं करत नाही. मी काही एज्युकेटेड मी स्वतःला मानत नाही किंवा हुशार मानत नाही तुझ्यासारखं. ह्याचं हे करायचं, त्याचं त्याच्यात तोंड घालायचं, ह्याच्यात तू तोंड घालती त्या करुणा मुंडेच्या कुटाने, तू तोंड घालती त्या सुप्रियाताई सुळेंच्या, शरद पवारांच्या, उद्धव ठाकरेंच्या, राज ठाकरेंच्या, असे अनेक लोक आहेत त्यांची तुला तोंड घालायची सवय आहे, आम्हाला नाही. मी जे जगात जे चालतं ना सासू सुनाचे भांडणं वगैरे ते बोलले, मी माझ्या कुटुंबातलं नाही बोलले बरं का, कारण आमच्या कुटुंबात कधी झालेलं नाही त्यामुळं. पण तुला मात्र कुटुंबाची किंमत कळणार नाही, कारण घराणं करण्यासाठी तुझ्याकडं नाहीच ना ते. त्यामुळं ना तू त्याच्यावर नको जाऊ बरं का, कारण मी तुला जशाच तसे उत्तरं द्यायला लय खमकी आहे. आणि स्वातीताईला काय फाडती आणि नंतर शिवती. अगं बाई, मला ना फाडायची गरज आहे ना शिवायची गरज नाही. स्वातीताईचं कार्य महान आहे आणि मी त्यांना तेच सांगितलंय की तुमचं कार्य चांगलं आहे आणि एखाद्याचं कार्य चांगलं असेल तर त्याचं कौतुक करणं हे गुन्हा नाही बरं का. आता तुला त्याची जलन झाली असली तर तो तुझा प्रॉब्लेम आहे की बाबा हिनं माझं नाही कौतुक केलं आणि ताईचं कौतुक का केलं, ही तुझी विचारश्रेणी आहे, कळलं का? त्यामुळं ना ते फाडतीन शिवतीन हे तुला शोभतं, लोकांचं फाडायचं शिवायचं. म्हणे काय मी तुझ्या सहवासात, अगं तुझ्यासारख्या बाईला मी चपलापाशी बी थांबू देत नाही, आणि तू काय माझ्या सहवासात कधी, किंवा मी काय तुझ्या सहवासात येणार आहे, तू काय मी काय तुला माझ्या सहवासात येऊ देणार आहे. ती वेड्या होत्या, खरंच वेड्या होत्या, साध्या भोळ्या होत्या, म्हणून त्या तुझ्याकडे विचारून आल्या आणि तुझ्या सहवासात आल्या. तुझ्यासारख्या बाईच्या मी सावलीला बी उभी राहत नाही बरं का. तू काय चांगलं काम करत होती ना 15 वर्षापासून, ते माहिती आहे आम्हाला.
आत्ता तू चांगल्या कामात गेलेली आहेस, परत सांगते, आत्ता तुझी स्वातीताईच्या सहवासात गेली ना तेव्हापासून तू चांगल्या कामात गेलेली आहेस. पण आधी काय चांगले कामं करून काय दिवे लावत होती ना ती माहिती आहे आम्हाला. आणि मी तुला फोन करायला मी तुला माझ्या लेवलची समजत नाही, त्यामुळं मी आणि स्वातीताईला फोन करण्याचे एकच कारण होतं की ही जी रेड टाकली त्याच्यात स्वातीताई होत्या, मग खरंच ती पुरीचा जो चेहरा आहे ती पुरगी खरंच त्या रेडमध्ये सापडलेली आहे का ही विचारण्यासाठीच मी स्वातीताईला फोन केलेला होता. त्यामुळं आणि राहिला विषय जरांगे पाटलांचा, तर हो मी ती वैचारिक वादातूनच बोलत होते, बोलणार आणि बोलत राहणार. तू त्यांच्यावर बोलणं बंद कर, मी तुझ्यावर बोलणं, तुझ्या नावावर थुकणार सुद्धा नाही, थुकणार सुद्धा नाही, कारण तुझी तेवढी योग्यताच नाही. त्यामुळं ना आणि प्रत्येक वेळा बोलताना ना कुटुंबाला जर तू मधी घेतलं कुटुंबाला तर मी काय काय मधी घेईन हा विचार करून बोल. आणि राहिला प्रश्न, तू म्हणली ना की काय ती नाशिकच्या म्हातारीनंच हिला फोन, ही तुझी बोलाचीच कडी, बोलाची भात आणि तुझे विचार एवढे गलिच्छ आहेत ना खरंच ते. आता ही सगळं मी पुढच्या व्हिडिओत सांगतेच, कारण कसं आहे मला खोटं बोलायची सवय नाही, त्यामुळं हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तुझी बोलली ना माधुरीताई विषयींची की नाशिकच्या म्हातारीनं फोन करून, ती तसली मी बोळेनं दूध पित नाही बरं का तुझ्यासारखं, की तुला कुणाचा तरी फोन आला की ही बाई इथं इथं हॉस्पिटलला होती आणि तू लगेच कुत्र्यासारखं भुंकत राहिली, चाटत राहिली, चाटी, ती आम्हाला सवय नाही. तर आता ही बाई काय म्हणली रात्रीच्या व्हिडिओमध्ये की मला काय नाशिकच्या म्हातारीनं सांगितलं असेल की तिला फोन कर, अमकं कर, स्वातीताईला काय नाशिक.